Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
वीस टक्के उत्पादन खर्च कमी व तीस टक्के उत्पादन वाढवून देण्याच्या संकल्पनेमुळे शेतकऱ्यांचा एस ग्रुपच्या करार शेतीला मोठा प्रतिसाद. एस ग्रुप संस्थापक संजय भगत. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वीस टक्क्यांनी कमी करणे व उत्पादनात तीस टक्के वाढ, तसेच शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नात पंचवीस टक्के वाढ या करार शेतीच्या फॉर्म्युलामुळे शेतकऱ्यांचा करार शेतीला मोठा प्रतिसाद मिळत आहे, अशी माहिती एस ग्रुपचे संस्थापक संजय भगत यांनी केले. पुसेगाव येथील एस फ्रेश फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या ठिकाणी झालेल्या बैठकीत संजय भगत बोलत होते. दरवर्षीप्रमाणे खरीप हंगामातील सोयाबीन व घेवडा पिकाचे करार सुरू असून सोयाबीनला पाच हजार तीनशे रुपये कमीत कमी दर व घेवड्याला सात हजार ते आठ हजार रुपये कमीत कमी दर देण्यात येणार असून बाजारपेठेतील बाजारभाव वाढले तर त्या वाढीव दराचा फरकही शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. या करार शेतीमुळे शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावत आहे, असंही संजय भगत म्हणाले. दरवर्षी शेतकऱ्यांना कराराप्रमाणे मालाची रक्कम वेळेत बँक खात्यावर जमा करून शेतकऱ्यांचा एस ग्रुपने विश्वास संपादन केलाय. तसेच शेतकऱ्यांना मोफत मार्गदर्शन, बाजारभावापेक्षा जादा दर या सर्व गोष्टीमुळे शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावला आहे, असंही संजय भगत यांनी जाणीवपूर्वक नमूद केले. एस ग्रुपचा चढता आलेख हे प्रगतीचं लक्षण असून शेतकऱ्यांच्या हिताचा आहे. खटाव तालुक्यासारख्या दुष्काळी भागात एस ग्रुप शेतकऱ्यांना एक आधारवड म्हणून काम करत आहे. शेतकऱ्यांचं मनोधैर्य उंचावण्यात एस ग्रुपने मोठी कामगिरी बजावली आहे. करार शेती हा शेतकरी आत्महत्येवरचा रामबाण उपाय आहे, असं मत कंपनी सचिव अरविंद विधाते यांनी व्यक्त केले. यावेळी बैठकीसाठी कंपनीच्या उपाध्यक्ष सारिकाताई शिंदे, संचालक बाळूताई जगताप, संचालक श्रीकांत लावंड, प्रतिभा शिंदे, ओंकार भगत उपस्थित होते. सर्वांचे आभार कंपनी व्यवस्थापक विक्रमसिंह शिंदे यांनी मानले. दरम्यान शेतकऱ्यांच्या आर्थिक लाभाचे गणित एस ग्रुपच्या माध्यमातून साकारत असून शेतकऱ्यांनी करार शेतीसाठी त्र्याऐंशी झिरो आठ एकोणऐंशी झिरो चार पंच्याहत्तर किंवा पंच्याऐंशी तीस एकोणसत्तर झिरो चार पंच्याहत्तर या नंबरवरती संपर्क साधावा. Bureau report, Lokrashtra.
येस ग्रुप ऑफ कंपनीज यांच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी दरवर्षीप्रमाणे करार शेती हा सु उपक्रम सुरू आहे. शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आत्ता आम्ही मुदतवाढ दिलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना हमीभाव मिळतो. कमीत कमी सोयाबीनला पाच हजार तीनशे रुपये, यापेक्षा बाजारभाव वाढल्यास वाढीव फरक मिळणार. तसेच घेवडा या पिकास म्हणजे राजमा राजमा या पिकास सात ते आठ हजार रुपये हा कमीत कमी दर. त्याच्यानंतर जर बाजारपेठेतील प्रति क्विंटल दर वाढला तर तो वाढीव फरक मिळेल. आमच्याकडून उत्कृष्ट प्रतीचे बियाणे दिले जाते. वीस टक्के उत्पादन खर्च कमी केला जातो. मोफत मार्गदर्शन दिले जाते. वीस ते तीस टक्के उत्पादन वाढवलं जातं. यामुळे शेतकऱ्यांना पंचवीस टक्क्यापर्यंत आर्थिक उत्पन्नात वाढ होते. यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर वाढलेला आहे. शेतकऱ्यांनी येस ग्रुपवर फार मोठ्या प्रमाणात विश्वास ठेवलेला आहे. हा विश्वास सार्थ करण्यासाठी शेतकरी, कंपनीचं व्यवस्थापन, पूर्ण कर्मचारी पूर्णपणे प्रयत्नशील आहेत. ज्या शेतकऱ्यांना करार शेतीमध्ये सहभाग घ्यायचा असेल अशा शेतकऱ्यांनी कंपनीशी संपर्क करावा. नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवरती संपर्क करावा ही विनंती.